फास्टॅग आता इतिहास जमा होणार आहे. हो, आपण ऐकलं ते खरं आहे, कारण केंद्रीय रस्ते आणि परिवहन मंत्रालयानं फास्टॅगला न्यू एज टेक्नॉलॉजीनं रिप्लेस करण्याची ब्लू प्रिंट तयार केली आहे. तर समजून घेऊयात ही नवी टेक्नॉलॉजी कसं काम करते. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी याविषयी म्हटलंय की लवकरच new satellite based toll collection system launch केली जाणार आहे. याच्या अंतर्गत हायवेवरील टोलवर ए एन पी आर म्हणजेच ऑटोमॅटिक नंबर प्लेट रीडर कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. हे कॅमेरे हायवेवरील वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या गाडीच्या नंबर प्लेटवर लक्ष ठेवत राहतील. त्यानुसार आपल्या कारनं जेवढं अंतर पार केलं असेल त्यानुसारच आपल्या गाडीवर टोल आकारला जाईल आणि तो थेट आपल्या बँक खात्यातून वसूल केला जाईल. पण ही टेक्नॉलॉजी फास्टॅग पासून वेगळी कशी काय? खरं तर फास्टॅग हे आर एफ आय डी म्हणजेच रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन टेक्नॉलॉजी यानुसार काम करतं, ज्यानुसार आपल्या गाडीवर लावलेलं फास्टॅग स्टिकर हे टोल प्लाझावरील R F I D reader scan करतं आणि मग आपण तो टोल प्लाझा क्रॉस केला की फास्टॅग अकाउंटमधून आपले पैसे वसूल केले जातात. पण नवीन satellite based toll collection system लागू झाली की देशातील हायवे आणि एक्सप्रेस वेवर टोल प्लाझाची गरज भासणार नाहीये. त्यामुळे आपली वेळेची बचत होणार आहे. शिवाय फास्टॅगमध्ये आपण कितीही अंतर प्रवास केलं पण आपण टोल प्लाझा क्रॉस केला की आपल्याला पूर्ण टोल भरावा लागायचा. पण नव्या टोल यंत्रणेमुळे आपण तेवढाच टोल भरणार आहोत जेवढं अंतर आपण त्या रस्त्यावरून प्रवास केला असेल. त्यामुळे आपली पैशाची सुद्धा बचत होणार आहे. फास्टॅगसाठी आपल्याला फास्टॅग अकाउंटमध्ये रेग्युलरली रिचार्ज करावं लागायचं, पण नव्या टोल सिस्टीममुळे पैसे थेट आपल्या बँक अकाउंटमधूनच डेबिट केले जाणार आहेत. खरं तर ही सरकारनं आता आणलेली ब्लू प्रिंट आहे. फायनल व्हर्जनमध्ये काही बदल होऊ शकतात. तरी आपल्याला हा व्हिडिओ माहितीपर वाटला असेल तर फॅमिली आणि फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.